आज आपण एक नवीन व्हिडिओ बघूया. एक मुंबई गोवा हायवेवरून गोळवली टप्प्यापासून सुमारे मला वाटतं एक किलोमीटरभर आत असेल, राजवाडी म्हणून ठिकाण आहे. तेथे छान असं सोमेश्वराचं प्राचीनकालीन मंदिर आहे आणि इथलं वैशिष्ट्य म्हणजे गरम पाण्याचं कुंड आहे इथे. आता आमचे भाऊजी आणि आंबेकर सर असे दोघेजणंसुद्धा आंघोळीसाठी, सकाळची वेळ अगदी, ते आंघोळीसाठी निघालेत, तिथे कुंडावर निघालेत आणि या पाखाडीने खाली उतरत आहेत. म्हणजे ज्या या पायऱ्या दिसते त्याला कोकणामध्ये पाखाडी असं म्हटलं जातं.
आम्ही कडूवरून लांबून यायचो, पण आता इथे कसं आल्यापासून जास्त येणं होत नाही. ते बघा, हे कोकम आहे, ते वारुळ बघा कसं आहे.
हम्म.
इथे प्राणी भरपूर आहेत.
प्राणी हो, जंगल आहे.
लांब शेपटीची खार आहे, खार एका झाडावर दुसऱ्या झाडावर उडी मारते. असं एवढी लांबी असते तेवढं ती ला- तेवढी शेपटी पण लांब असते. हा, लॉरीवाले मोठे कंटेनरवाले त्यांची सगळी हे असते.
हा हो,
ते स्वच्छ आहे, त्याच्या बाहेरची माणसं कोणी येत नाही.
लांब आहे नाही.
हं, इथे फक्त गावातले आणि जो- ज्यांना माहिती आहे अशीच माणसं आहेत.
इथं मंदिर आहे का हे?
हे हे शंकर ते सांगितलं ना, वरून पिंड खाली वरून ते मंदिर.
हं.
त्याच्या स्त्रियांसाठी वेगळी सोय आहे, कपडे चेंज करायला, बांधायला, म्हणजे बंदिस्त आहे.
मंदिर.
हे लेडीजसाठी आहे.
हं. पाण्याचे वाफा बघ.
आपण इथे काढूया. पाणी कडक आहे, डायरेक्ट आंघोळ करू शकत नाही, बकेटमध्ये घ्यावं लागतं.
नाही.
पर्यटक लांबून आलेले आहेत.
हॅलो, नमस्कार.
नमस्कार.
गोळवली येथील कुंडावर आपले स्वागत. संजय नागवेकर, आंबेकर आणि भोसले. सकाळची रम्य पहाट, समोर शंकराचं मंदिर. कुंडावर आंघोळ करून आम्ही मंदिरात दर्शनाला जाऊ. वर गणपतीची मूर्ती आणि खाली शंकराचे पिंड.
शिवाजी महाराज कालीन देऊळ आहे इथे गोळवली. हे राजवाडी आहे ऍक्च्युली, राजवाडीचं कुंड. इकडे पुढच्या बाजूला लहान मुलं वगैरे आली ना आंघोळीला, तर असं ह्या देवळाच्या बाहेरच्या बाजूला गेट आहे, तिकडे वाहतं पाणी आहे का ते?
हां हां वाहतो पाणी छान, मग छान आहे ते.
वाहतं पाणी आहे, तिकडे आंघोळीला घेऊन जायचं.
लहान मुलांसाठी तिकडे आहे.
हां, म्हणजे तुम्ही नेलत तर आम्ही नेवलं का ते विचारलं म्हणून सांगितलं त्यांनी. माझी सगळे आता एक पेवण्यासाठी मुलं येतात, ती छोटी छोटी मुलं येतात ना ते, म्हणून आम्ही त्यांना नेले तिकडे नेलेले.
बरोबर.
श्रावणातून जरा बाटल्या बिटल्या बांधून ती शिकली पोरी असं. तिकडं आहे छान आंघोळ पण काय, दगडी पण आहेत रुंद बसायला,
हा, बसायला वगैरे.
म्हणजे त्या बारावी देवासारखं तसंच तसं छान.
तसं तसं
ते शमोना पलीकडचा गाव येतो.
तिथून उठावंसं वाटत नाही. इथे गरम पाणी असल्यामुळे पटकन आंघोळ होते तिथे.
हा ते बघा, ते करायचं तर.
हा
येऊ.
आणि तिथं हा चालेल.
ते वाहतं पाणी आहे ना.
आणि तिथं जी लहान मुलं आहेत ना तिथं खेळतील, तुम्ही गरम पाण्यात आंघोळ करा, असा सीन आहे.
हा,
कुठे आहे ते?
हे काय समोर जाऊन तिथं बघा तिकडून.
तिकडे आहे ना, बघतो.
हा तिथून ह्या गेटला दुसऱ्या बाहेर पडलेत ना, सरळ रस्ता गेला पाऊलवर.
हा, ओके,
चला.
आहे ओके. संतोष शेठला बोला, भेटलो.
बोलतो बोलतो. हो, जेव्हा आम्ही साफसफाईला आलो ना तेव्हा सगळं वरचं छप्पर होतं, आता पूर्ण छप्पर गेलं होते. दगडी बांधकाम कसं आहे बघा, दीपमाळ, मंदिर परिसर सगळा. जुन्यातले लाकडी खांब आहेत सगळे.
ओम
ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
शिवशंभो शिवशंभो.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. त्याला भुयार दाखवते हे कोपऱ्यातलं.
हे भुयार आहे, शिवकालीन भुयार मोठं होतं, आता ते कमी केलंय, भुयार पूर्ण होतं.
हम्म.
एवढ्या वर्षाच्या कालखंडामध्ये मी पहिल्यांदाच या मंदिरात आतमध्ये मी प्रवेश केला आहे. शिवशंभो शिवशंभो.
ते नक्षीकाम केलेलं होतं सगळं. ते आता हे झालं जुनं लाकडी.
शिवशंकराची खाली मूर्ती आहे आणि वरती गणपतीची आहे. या ठिकाणी हा जर मार्ग खालचा बंद केला तर इथे अभिषेक कसा करायचा, तर त्यासाठी इथे एक चॅनल ठेवला होता की इथून जर पाणी ओतलं तर ते बरोबर पिंडीवरती जाणार, अशी याची व्यवस्था आहे इथं.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
इथून पाणी ओतल्यानंतर बरोबर शंकराच्या पिंडीवरती ते पाणी जाईल
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
अशी रचना आहे.
म्हणजे ओम नमः शिवाय. अखंड दगडामध्ये केलेलं आहे बांधकाम.
अखंड दगड आहे,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
होय, ते भुयार भुयार कुठे होतं?
दाखवतो ते
ओम.
आपण. ते जे पाणी म्हटलं, कशी व्यवस्था आहे बघा.
म्हणजे दोन्ही बाजूला आहे का इकडून?
इथून ते पाणी शिवपिंडीवरती पाणी याच्यातून खाली पडतं या इथून. व्यवस्था बघा कशी त्या काळात केलेली आहे. हा त्याचा पंदळ आहे, हा आपण म्हणतो हा पंदळ आहे, तो पंदळी आहे. आणि पहा एवढी व्यवस्था त्या काळामध्ये. मंदिर हे बघा, हे मी ते म्हटलं, हा आता इथे पाणी ओतल्यानंतर जे जातं आतमध्ये इथे
हो का, इथून आलेलं आहे इकडे. नाही ते आहे, पण मूळ हे बघ, असं आहे, हे बाजू लागलेत ना, असं जातं ते. म्हणजे ते लहान मुलांचं बघून ये ना, ते गरम पाणी कुठे हे कुठे आहे ते दोन मिनिटं.
देवतांच्या पुरातन मंदिर आहे, मूर्त्या आहेत. सांभाळ कर देवा. अशी एक संपदा आपल्या सगळ्यांसाठी हे ठेवून गेलेले आहेत पूर्वज आपले, ती आपण सगळ्यांनी जतन करायची आहे. हं? सभामंडप, शिवकालीन मंदिर आहे हे. राजवाड्यांचं राजे लोक राहायचे आहेत ना, त्यांचं ते बांधकाम आहे.
अशा प्रकारे गरम पाण्याच्या कुंडाची आणि या देवळाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे.
खांब बघा पूर्वीचे.
ही माहिती कशी वाटली, या ठिकाणाला भेट देता आलं तर नक्की द्या आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा.